असं म्हणतात, आपल्या मेलेल्या पत्नीची म्हणजेच मुमताजची भव्य कबर बांधून तिची आठवण म्हणून त्याभोवती ताजमहाल शहाजहानने बांधला. आणि पुन्हा अशी कलाकृती कुठेही बनू नये यासाठी कारागिरांचे हात तोडले गेले आणि नंतर हाच ताजमहाल जगातलं सातवं आश्चर्य बनला. आज ताजमहाल जगातलं सातवं आश्चर्य जरी असला तरी याच ताजमहालात मराठ्यांनी एकेकाळी घोडे बांधले होते. हा इतिहास आपल्याला विसरता येणार नाही. नमस्कार मित्रांनो, अठराव्या शतकाच्या शेवटी म्हणजेच पानिपतच्या युद्धानंतर रोहिला गुलाम कादिर याने बादशाचा छळ सुरू केला. खरं तर हा गुलाम कादिर पानिपतच्या युद्धापासूनच मराठ्यांचा शत्रू होता. महादजी शिंदेंना जशी ही वार्ता कळाली तसं महादजी शिंदेंनी दिल्लीकडे स्वारी करायला सुरुवात केली. त्यांनी गुलाम कादिरला चांगलाच धडा शिकवला आणि कायमचा बंदोबस्त देखील केला. आणि याच पराक्रमामुळे मुघल बादशाने पेशव्यांना मुतालिक हा किताब देऊ केला, म्हणजेच मुख्य कारभारी हा किताब दिला. उत्तर भारतामध्ये मराठ्यांचा दबदबा निर्माण करण्यामध्ये महादजी शिंदे यांचा खूप मोठा वाटा होता. त्यांनी संपूर्ण भारतामध्ये कवायती सेना उभी करून त्याचे नेतृत्व एका फ्रेंच अधिकाऱ्याला दिले. त्या फ्रेंच अधिकाऱ्याचे नाव आहे डिबॉईन. उत्तर भागामध्ये जर मराठ्यांचा दबदबा निर्माण करायचा असेल तर आग्र्याचा किल्ला हा आपल्या ताब्यात आला पाहिजे हे महादजी शिंदेंनी ओळखलं होतं. आणि म्हणूनच महादजी शिंदे यांनी रायाजी पाटील यांना आग्र्याच्या मोहिमेवर धाडलं. रायाजी पाटील यांनी आग्र्याच्या किल्ल्याला वेढा दिला. आग्र्याच्या किल्ल्याचा किल्लेदार होता सुजाउद्दीन खान. हा मोठा चिवट होता. याने रसद गोळा करून ठेवली होती किल्ल्यामध्ये. अनेक महिने होऊन देखील रायाजी किल्ला ताब्यात घेऊ शकले नाहीत. अखेर दिल्लीहून महादजी शिंदे आग्र्याला आले. त्यांनीही मोर्चे लावले आणि तिथल्या एका कोतवालाला वश करून किल्ला ताब्यात घेतला. आणि अखेर सतराशे पंच्याऐंशी पासून आग्र्यावर मराठ्यांचा भगवा फडकला. पण नंतर तीन वर्षामध्येच म्हणजे सतराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये इस्माईल बेग याने गुलाम कादिरच्या साहाय्याने आग्र्यावर हल्ला केला. यमुनेच्या काठी तळ ठोकून आग्र्याच्या किल्ल्यावरती तोफांचा भडीमार केला. आग्र्याच्या किल्ल्यावरती तोफा डागल्या गेल्या आणि याच तोफांपासून आपल्या घोडदळाचं संरक्षण व्हावं म्हणून मराठ्यांनी जवळच्याच ताजमहालामध्ये आपले घोडे बांधले. नंतर मराठे आणि इस्माईल बेग यांच्यामध्ये आमनेसामने युद्ध झालं. इस्माईल बेगच्या सैन्याला मराठ्यांनी कापून काढलं. जेव्हा डिबाईन पुन्हा आग्र्याला आला त्यावेळेस त्याने झालेली ताजमहालाची दयनीय अवस्था पाहिली. त्याला वाईट वाटलं. त्याने महादजींना मदतीसाठी विचारणा केली. पण महादजी शिंदे यांनी सांगितलं की आमच्या शिवरायांची शिकवण आहे, ज्या वास्तूचा उपयोग रयतेच्या कल्याणासाठी होत नाही तिथे खर्च करायचा नाही. त्यानंतर डिबाईनने थेट ईस्ट इंडिया कंपनीकडे मदत मागितली आणि ताजमहालाची पुनर्बांधणी केली. आज आपण जो पाहतोय तो वास्तुशास्त्राचा उत्तम नमुना आणि जगातलं सातवं आश्चर्य म्हणजेच ताजमहाल. पण एकेकाळी तोच ताजमहाल मराठ्यांच्या घोड्यांची पागा म्हणून ओळखला जायचा. मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून जरूर सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एखाद्या ऐतिहासिक व्हिडिओला घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.